गुरुकृपा महिला गृह उद्योग ठरत आहे गोरगरिबाचा मसिहा. सांगलीतील उच्चशिक्षित लक्ष्मण बंडगर सर यांनी नोकरीला लाथ मारून पिढीजात व्यवसाय करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यांच्या आजोबांनी सोलापूर ग्रामीणसारख्या भागात सोलापुरी शेंगदाणा चटणी, कारळा चटणी व इतर चटण्या खाद्यपदार्थ यांचे गुरुकृपा एक ब्रँड महाराष्ट्रात नाव कमवेल. त्यांच्या आजोबांच्या धर्तीवर लक्ष्मण बंडगर सर यांनी आपल्या कुटुंबाच्या व सहकाऱ्यांच्या माध्यमातून गुरुकृपा महिला गृह उद्योगाची स्थापना करून आज या उद्योग समूहात सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई सारख्या ठिकाणी हजारो महिला काम करीत असून या उद्योग समूहाच्या माध्यमातून गोरगरीब सर्वसामान्य महिलांना घरबसल्या चटण्या पॅकिंगचे काम दिले जात आहे व त्यांचा मोबदलाही जागेवर देत असून यांची ख्याती महाराष्ट्र कर्नाटकात होत आहे. तरी गुरु गुरुकृपा महिला गृह उद्योगाची आपणास फ्रेंचायजी व आपल्या परिसरात स्टॉल लावण्यास इच्छुक असाल तर संपर्क साधा असे आवाहन संचालक लक्ष्मण बंडगर सर यांनी केले.